तुमच्या गावाला जिल्ह्याचा दर्जा मिळाला तर काय बदल होऊ शकतात आणि हे होणं किती सोपं किंवा कठीण आहे याचा कधी विचार केला आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या जिल्हावाढीमागचं राजकीय आणि प्रशासकीय गणित व महाराष्ट्राच्या जिल्ह्याच्या इतिहासाची आणि भविष्यातील शक्यता. चला तर मग पाहूया. राज्यातील लोकसंख्या आणि भौगोलिक विस्तार लक्षात घेता नवीन जिल्ह्याची गरज वारंवार व्यक्त केली जाते. पुणे, नाशिक, अमरावती, बीड, गडचिरोली सारख्या जिल्ह्याच्या विभाजनासाठी प्रस्ताव आले आहेत. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीमुळे स्थानिक प्रशासनाच्या सोयीसाठी प्रयत्न होतात, परंतु त्यासाठी प्रचंड आर्थिक गुंतवणूक आणि मनुष्यबळ लागते. उदाहरणार्थ, एका जिल्ह्याच्या निर्मितीसाठी किमान एक हजार कोटी रुपये खर्च होतो. दोन हजार सतरापर्यंत सरकारवरती तीन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज असल्याने नवीन जिल्ह्याची निर्मिती टाळण्यात आली होती. रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाल्यावर अपेक्षित प्रगती झाली नाही. ओरस जिल्हा मुख्यालयाचे स्वप्न साकार झाले नाही. दुसरीकडे ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्हा स्थापन झाला, परंतु त्यावेळी प्रशासकीय यंत्रणा मोठ्या आव्हानांना सामोरे जात होती. महायुती सरकारने नवीन जिल्ह्याची निर्मिती ही फक्त प्रशासकीय गरज म्हणून नव्हे, तर राजकीय ताकद मिळवण्यासाठी वापरली आहे. एका अहवालानुसार सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती जाहीर केली जाऊ शकते. यामध्ये उल्लेखनीय ठिकाणांचा समावेश होण्याची शक्यता आहे. पुण्यातील बारामती, नाशिकमधील मालेगाव आणि कळवण, रायगडमधील महाड, अमरावतीमधील अचलपूर आणि मोर्शी. आमच्या माहितीनुसार नवीन जिल्ह्यासाठी विकास आराखड्याची योजना अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामध्ये महत्त्वपूर्ण ठिकाणांना जिल्हा मुख्यालय करण्याचा विचार आहे. प्रशासनाने हे मुद्दे बारकाईने लक्षात घ्यायला हवेत. लोकांना सुविधा जलद आणि सोप्या पद्धतीने मिळाव्यात, राज्याच्या तिजोरीवर भार कमी ठेवणे, दुर्गम भागातील नागरिकांना जवळच्या मुख्यालयापर्यंत पोहोचवणे, राजकारण वाढीसाठी जिल्हा निर्मितीचा उपयोग. तर मंडळी, नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रशासकीय दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, परंतु ती केवळ राजकीय स्वार्थासाठी न होता जनतेच्या गरजांवर आधारित असावी. खर्च आणि फायदा याचा समतोल राखणे ही सरकारची जबाबदारी आहे. जिल्हा निर्मिती म्हणजे केवळ नकाशावर ठिकाणे बदलणे नाही, ती आहे लोकांच्या जीवनात बदल घडवण्याची संधी. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.